केंद्र लेडीज कापड दुकान, कोळगाव, तालुका भडगाव. ग्राहकांचा उत्कृष्ट पसंती. अर्जुन दौलत बोरसे उर्फ बोरसे आप्पा. कापूस खरेदी, भुसार माल खरेदी सुरू असून परिसरात गोंडगाव, सावदे, कोळगाव, बहाळ, सिंधी, पथराळसह भडगाव, पाचोरा, पारोळा तालुक्यात स्वर्गीय अर्जुन दौलत बोरसे उर्फ बोरसे आप्पा यांच्या आशीर्वाद ट्रेनिंग कंपनीचे नाव आशीर्वाद निवास नामकरण प्रकाश अर्जुन बोरसे उर्फ पका बाप्पू बोरसे आणि राहुल बोरसे यांच्यातर्फे तमाम शेतकरी, कामगार व ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक
नमस्कार, माझं नाव राहुल शिवराम बोरसे. माझ्या तमाम शेतकरी बांधवांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
यावर्षी शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता तुम्ही?
संदेश असं की अं, सर्वांचं सर्वांचं नुकसान झालेलं आहे पावसामुळे आणि उत्पन्नात फार मोठी घट झाली. त्याच्यामुळे आमचं तर काही नाही, आमचा ट्रेडिंगचा एक व्यवसाय आहे. आम्ही इकडनं घेतो, इकडं विकतो.
बरोबर.
वरती मार्केटला चांगली चालना मिळावी ही अपेक्षा आहे. आमच्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा एवढी माझी इच्छा आहे.
आता यावर्षी रब्बीचा हंगाम, अ, खरीपाचा हंगाम जवळपास नष्ट झालेला आहे.
बरोबर.
पण पाणी जास्त असल्या कारणाने रब्बीचा हंगाम कसं नियोजन करायला पाहिजे?
तरी येऊ शकतो. आपल्याकडे भरपूर ऑप्शन आहेत. ज्वारी आहे, मक्का आहे, हरभरा आहे. आपल्याकडे चांगल्यापैकी उत्पन्न पण ये- मिळ मिळतं. पण भावानुसार आता ज्वारी बी पकडली तर आपल्या शासनाची खरेदी पण आहे ज्वारीची आणि मक्का आहे. मक्काला पण थोडाफार खर्च कमी येतो, त्याच्यामुळे त्याच्यात पण एक चांगलं उत्पन्न घेऊ शकतो शेतकरी. राहिली गोष्ट हरभऱ्याला पण एक बऱ्यापैकी उत्पन्न आहे बा आपल्या भागात. त्याच्यामुळे तिघे ऑप्शन आहेत खरीपसाठी.